सौदी नेतृत्वाशी करणार चर्चा. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन आजपासून अमेरिका आणि पेरू देशाच्या अकरा दिवसांच्या दौऱ्यावर. देशभरात वक्फ सुधारणा कायद्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी भाजपाचा आजपासून राष्ट्रव्यापी अभियान. महिला सक्षमीकरणाच्या उपक्रमांचा एक भाग म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपुरात पिंक ई रिक्षाचं वितरण. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपण गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवू शकतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारताच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आगामी वेव्ज परिषदेला मोठा प्रतिसाद मिळत आहे, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. अपेडानं महाराष्ट्रातून पाठवलेली डाळिंबाच्या व्यावसायिक निर्यातीची पहिली खेप अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली. अहिल्यानगर इथून चौदा टन डाळिंबाची अमेरिकेला निर्यात. प्रभू येशू ख्रिस्तांच्या पुनरुत्थानाचा स्मरण म्हणून साजऱ्या केल्या जाणाऱ्या ईस्टरच्या पवित्र सणानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. I P L cricket स्पर्धेत आज पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर यांच्यात, तर मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात होणार लढत. आणि जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. रामबन जिल्ह्यात ढगफुटीमुळे तीन जणांचा मृत्यू. नमस्कार, एकच्या.